नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंडे सर. या अगोदरही तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर आमचे काही व्हिडिओ पाहिले असाल, तर अशाच प्रकारचे आज काही क्वेश्चन मी आपल्यासमोर या ठिकाणी घेऊन आलेलो आहे, जे की परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात आणि अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न आहेत शेकडेवारी या घटकावरचे. जसं पहा, आता हा जो पहिला प्रश्न आहे, सांगितलं आहे की एका गावात 40% महिला आहेत, 40% पुरुषांनी लग्न केलेलं आहे, तर गावातील विवाहितांची टक्केवारी किती? आता आपल्याला त्या गावातील विवाहित लोकांची टक्केवारी विचारली आहे, म्हणजे एकूण महिला आणि पुरुष असे विवाहित लोक किती आहेत टक्केवारीमध्ये, हे आपल्याला आता विचारलं आहे. तर आपण काय करू पहा, आता या ठिकाणी आपण त्या गावाची एकूण लोकसंख्या या ठिकाणी मानू 100, बरोबर? 100 का मानली, तर टक्केवारी म्हणजे काय, तर नेहमी 100 प्रमाण धरून केलेली तुलना म्हणजे टक्केवारी असते. तर या ठिकाणी आपण त्या गावाची एकूण लोकसंख्या या ठिकाणी आपण आता 100 मानली. तर बेटा पहा, आता त्या गावामध्ये 40% महिला आहेत असं आपल्याला सांगितलं, ठीक आहे. मग त्या गावामध्ये 40% महिला आहेत, मला सांगा 100चे 40% किती होतात? 40. म्हणजे याचा अर्थ एकूण 100 पैकी त्या गावामध्ये महिला असतील 40, निश्चितच या ठिकाणी त्या गावातल्या पुरुषांची संख्या असायला पाहिजे 60, बरोबर. एकूण लोकसंख्या आपण 100 मानली, 40% महिला, 100चे 40% 40 महिला असतील आणि अर्थातच आता या ठिकाणी 60 पुरुष त्या गावामध्ये असायला पाहिजे. 40% पुरुषांनी लग्न केलेले आहे. आता पहा पुढे काय सांगितलं बेटा, 40% लोकांनी किंवा पुरुषांनी, सॉरी 40% पुरुषांनी लग्न केलेले आहे. मग आता या 60चे 40% काढा बरं, विवाहित आणि या ठिकाणी आपण लिहू अविवाहित, ठीक आहे, अविवाहित, अविवाहित. पाहता 40% पुरुषांनी लग्न केले आहे, मग 60चे 40% किती, तर 24, 24 म्हणजे 60 पैकी 24 पुरुषांनी लग्न केलं असेल, म्हणजे निश्चितच आता 36 लोकांनी पुरुषांनी लग्न केलेलं नसेल. आता मला सांगा, हे एकाच गावातले लोक आहेत, त्यामुळं जर विवाहित पुरुष 24 असतील तर त्यांच्या बायका पण 24 असायला पाहिजे, म्हणजे महिलांमध्ये पण विवाहित महिला 24 असतील आणि अविवाहित महिला या ठिकाणी 16 असायला पाहिजे, बरोबर. आता पुन्हा एकदा पाहून घ्या, त्या गावामध्ये आपण एकूण लोकसंख्या किती मानली बेटा, 100, त्यामध्ये 40% महिला आहेत, मग 100 लोकांमध्ये 40 महिला असतील आणि पुरुषांची संख्या असेल 60. त्यानंतर 40% पुरुषांनी लग्न केलेले आहे, म्हणजे 60 पुरुषांपैकी 40% म्हणजे किती, 24, 24 पुरुष विवाहित असतील तर 36 पुरुष हे अविवाहित असतील. आता मला सांगा बेटा की 24 लोकांनी पुरुषांनी जर लग्न केलं असेल तर महिलांमध्ये त्यांच्या बायका 24 असतील, 40 महिलांपैकी 24 महिला विवाहित, तर याचा अर्थ 16 महिला या अविवाहित आहेत. आपल्याला विचारलं त्या गावातील विवाहितांची टक्केवारी किती, मला सांगा महिला किती आहेत, विवाहित? 24. आणि पुरुष विवाहित किती आहेत? 24. याचा अर्थ 24 अधिक 24 48. 100 पैकी 48 लोक लग्न झाले आहेत, म्हणजे त्या गावातील विवाहित लोकांची टक्केवारी या ठिकाणी 48 असायला पाहिजे. तर पहा मित्र, आणखीन एक आपण त्याच प्रकारचा प्रश्न या ठिकाणी घेऊन आलो आहोत. जसं माणसांच्या एका गटात काही जोडपी आहेत, उरलेले लोक एक एकटे आहेत. गटातील विवाहितांची संख्या 60% आहे आणि गटामध्ये 54% पुरुषांची संख्या आहे, तर गटातील एक एकट्या स्त्रियांची टक्केवारी किती असं आपल्याला या ठिकाणी विचारलं. आता आपण काय करू, या ठिकाणी गटामध्ये एकूण व्यक्तींची संख्या 100 मानू, बरोबर. एकूण व्यक्ती आपण गटामध्ये 100 मानले. तर पहिल्यांदा बेटा या वाक्याकडे लक्ष द्या, 54% पुरुषांची संख्या आहे, गटामध्ये 54% पुरुषांची संख्या आहे, याचा अर्थ 100 पैकी पुरुष किती असायला पाहिजे? 54. मग 100 पैकी जर पुरुषांची संख्या 54 असेल तर निश्चितच त्या गटामध्ये स्त्रियांची संख्या ही 46 असायला पाहिजे, बरोबर. पहिला मुद्दा, 54% पुरुष म्हणजे 100 पैकी 54 पुरुष, तर त्या ठिकाणी महिलांची संख्या असायला पाहिजे 46. बेटा पुढचं वाक्य पहा, गटातील विवाहितांची संख्या किती आहे? 60% आहे. मग गटातील विवाहितांची संख्या जर 60% आहे, याचा अर्थ त्या 60 मध्ये 30 विवाहित पुरुष असतील आणि 30 विवाहित महिला असतील. कारण 100 पैकी 60 लोक जर विवाहित असतील तर त्याच्यामध्ये 30 महिला असतील आणि 30 पुरुष असतील. मग पहा आता 54 पुरुषांपैकी विवाहित पुरुष किती? विवाहित पुरुष किती? तर 30. आणि मग अविवाहित पुरुष किती? तर या ठिकाणी असेल 24. अविवाहित पुरुष असतील 24. आता मला सांगा, या ठिकाणी 30 पुरुष जर विवाहित तर स्त्रियांमध्ये सुद्धा विवाहित स्त्रिया किती असतील? विवाहित स्त्रिया किती असतील? तर 30च असतील. या पुरुषांच्याच त्या बायका असतील. मग विवाहित स्त्रिया जर 30 तर अविवाहित स्त्रिया किती? अविवाहित स्त्रिया किती? तर या ठिकाणी बेटा 46 मधून 30 जर वजा केले, या ठिकाणी 16 महिला या कशा असतील? अविवाहित असतील. मग आता पहा, आपल्याला प्रश्न काय विचारला होता? तर गटातील एक एकट्या स्त्रियांची टक्केवारी किती? गटातील एक एकट्या स्त्रियांची टक्केवारी म्हणजेच गटामधल्या अविवाहित स्त्रियांची टक्केवारी आपल्याला विचारलेली आहे. मग मला सांगा, 100 पैकी 54 पुरुष आहेत, 46 महिला आहेत. मग आता या 54 पुरुषांपैकी विवाहित पुरुष हे 30 आहेत आणि अविवाहित पुरुष हे 24 आहेत आणि स्त्रिया 46 आहेत, त्याच्यापैकी विवाहित स्त्रिया 30 आहेत आणि अविवाहित स्त्रिया या 16 आहेत. म्हणजे 100 पैकी किती स्त्रिया अविवाहित आहेत? तर 16 स्त्रिया अविवाहित आहेत. म्हणजेच त्या गटातील एक एकट्या स्त्रियांची टक्केवारी किती? तर बेटा या ठिकाणी आपला आन्सर निश्चितच या ठिकाणी 16% यायला पाहिजे. आणि आपण जर पर्याय पाहिलं तर पहिलाच पर्याय दिसतो आपल्याला या ठिकाणी 16%.
तर यानंतर जो मी प्रश्न घेऊन आलो आहे आपल्यासमोर, तो प्रश्न आपल्याला शेकडेवारीमध्ये पण विचारला जाऊ शकतो आणि हाच प्रश्न आपल्याला काळकाम वेग या घटकामध्ये पण विचारला जाऊ शकतो. तर पहा, ए हा डब्ल्यू पेक्षा 30% जास्त कार्यक्षम आहे. ए एकटा जर ते काम 23 दिवसामध्ये पूर्ण करत असेल तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील? आता पहा बेटा, ए हा डब्ल्यू पेक्षा 30% जास्त कार्यक्षम आहे. कोण? ए हा डब्ल्यू पेक्षा 30% जास्त कार्यक्षम आहे. मग याचा अर्थ आपण असं म्हणू की डब्ल्यू हा एका दिवसामध्ये 100 वस्तू बनवितो. डब्ल्यू किती बनवतो? 100 वस्तू बनवतो. आता ए हा डब्ल्यू पेक्षा 30% जास्त कार्यक्षम आहे. मग ए हा डब्ल्यू पेक्षा 30% जास्त कार्यक्षम आहे म्हणजे डब्ल्यू हा एका दिवसामध्ये जर 100 वस्तू बनवत असेल तर हा ए नावाचा व्यक्ती एका दिवसामध्ये 130 वस्तू बनवेल, बरोबर. त्यानंतर पुन्हा बघा काय सांगितलं, ए एकटा जर ते काम 23 दिवसामध्ये पूर्ण करत असेल तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील? आता बघा, एकूण काम पाहू आपण. एकूण काम कसं लक्षात घ्यायचं मला सांगा. आता एकटा ए ते काम किती दिवसामध्ये करतो? 23 दिवसात. म्हणजे ए हा दररोज किती वस्तू बनवतो? 130 वस्तू बनवतो. आणि दररोज 130 वस्तू बनवतो आणि ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतो? 23 दिवसात. म्हणजे एकूण काम आपल्याला असं म्हणावं लागेल की 23 गुणिले 130, ठीक आहे, 23. ए हा दररोज 130 वस्तू बनवतो आणि ते काम करण्यासाठी त्याला एकूण 23 दिवस लागतात. म्हणजे एकूण काम 23 गुणिले 130. आता हा गुणाकार करण्याची आपल्याला गरज नाही. पहा, आता आपल्याला विचारलं तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील? मग आपला आन्सर पहा, दोघांना मिळून आता ते काम करायचं आहे. आता एकूण काम किती आहे पहा, 23 गुणिले 130 आणि हे काम आता दोघांना मिळून करायचंय. मग दोघे मिळून दररोज किती वस्तू बनवतात? 100 अधिक 130 बरोबर 230. बेटा शून्यासोबत शून्य कॅन्सल, 23 सोबत 23 कॅन्सल जर झालं तर या ठिकाणी निश्चितच दोघे मिळून ते काम किती दिवसात करतील? तर आपलं उत्तर या ठिकाणी असायला पाहिजे 13 दिवस. आणि पर्याय जर पाहिलं तर पहिलाच पर्याय आपल्याकडे 13 आहे, 13 दिवस. चला विद्यार्थी मित्र, आणखीन तशाच प्रकारचा आपण एक प्रश्न या ठिकाणी घेतलाय. पहा, पी हा क्यू पेक्षा 50% कमी कार्यक्षम आहे. पहा, पी हा क्यू पेक्षा 50% कमी कार्यक्षम आहे. जर पी हा एकटा ते काम 24 दिवसामध्ये पूर्ण करत असेल तर आपल्याला विचारलं बेटा एकटा क्यू ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? तर पहा, आता पहिल्यांदा आपण पाहू कार्यक्षमता. पी हा क्यू पेक्षा 50% कमी कार्यक्षम आहे. पी हा क्यू पेक्षा 50% कमी कार्यक्षम आहे. आता उदाहरणामध्ये पहा, क्यू जर 100 वस्तू बनवत असेल एका दिवसामध्ये, क्यू जर एका दिवसामध्ये 100 वस्तू बनवत असेल तर पी हा क्यू पेक्षा 50% कमी कार्यक्षम आहे. याचाच अर्थ हा पी नावाचा व्यक्ती दररोज किती वस्तू बनवणार? 50 वस्तू, कारण तो त्याच्यापेक्षा 50% कमी कार्यक्षम आहे. ओके, क्यू हा दररोज 100 वस्तू बनवतो तर पी हा त्याच्यापेक्षा 50% कमी कार्यक्षम आहे, म्हणजे पी हा दररोजच्या 50 वस्तू बनवतो. जर पी हा एकटा ते काम 24 दिवसात पूर्ण करीत असेल तर एकटा क्यू ते काम किती दिवसामध्ये करेल? आता पहा, एकूण काम आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल. एकूण काम कसं पहा, आता मला सांगा, हा पी नावाचा व्यक्ती ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतो? 24. मग हा पी नावाचा व्यक्ती दररोज किती वस्तू बनवतो? दररोज वस्तू बनवतो 50, आणि असं पूर्ण काम करण्यासाठी त्याला दिवस लागतात 24. म्हणजे याचा अर्थ एकूण काम किती असेल तर 50 गुणिले 24. आणि आता हेच काम कुणाला करायचं आहे तर एकटा क्यू ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल. आता आपला आन्सर पहा, कोणतं काम बेटा? तेच काम, कोणतं? 50 गुणिले 24. आणि आता हेच काम कुणाला करायचं बेटा? पहा, क्यू ला करायचं आहे. मग हा क्यू रोज किती वस्तू बनवतो? 100. मग या ठिकाणी 100 घ्या, शून्यासोबत शून्य कॅन्सल, 5 एक 5, 5 दुनी 10. आणि आता 2 न जर आपण 24 ला तोडलं बेटा, बे एक बे आणि बे दुनी 4, आणि शेवटी 12चा आणि 1चा जर गुणाकार केला तर 12 एक 12 दिवस, म्हणजे एकटा क्यू ते काम किती दिवसात करेल? त्याचं उत्तर 12 दिवस यायला पाहिजे, पर्याय नंबर 2. तर विद्यार्थी मित्रांनो, आणखी आपण त्याच प्रकारचा एक प्रश्न या ठिकाणी घेऊन आलो आहोत. हा आपला शेवटचा प्रश्न असेल. पहा, ए हा डब्ल्यूच्या दुप्पट कार्यक्षम आहे, दोघे मिळून ते काम 18 दिवसामध्ये पूर्ण करतात, तर एकटा ए ते काम किती दिवसामध्ये करेल? पहा आता, ए हा डब्ल्यूच्या दुप्पट कार्यक्षम आहे, दोघे मिळून ते काम 18 दिवसामध्ये पूर्ण करतात, आणि आपल्याला या ठिकाणी विचारलं तेच काम आता एकटा ए किती दिवसामध्ये करेल. तर पहा, मागच्यासारखंच ए हा डब्ल्यूच्या दुप्पट कार्यक्षम आहे. कोण? ए हा डब्ल्यूच्या दुप्पट कार्यक्षम आहे. आता आपण असं मानू की डब्ल्यू हा एका दिवसामध्ये 100 वस्तू बनवितो, बरोबर. आता ए हा डब्ल्यूच्या दुप्पट कार्यक्षम आहे, म्हणजे आता हा जो ए आहे तो दररोज किती वस्तू बनवणार? दुप्पट म्हणजे 100ची दुप्पट किती? 200. कळलं का? ए हा डब्ल्यूच्या दुप्पट कार्यक्षम आहे, म्हणजे डब्ल्यू जर दररोज 100 वस्तू बनवत असेल तर बेटा आता हा ए नावाचा व्यक्ती दररोज हा 200 वस्तू बनवत असेल. दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतात? 18 दिवसात. पहा, आता दोघे मिळून 18 दिवसात करतात, मग एकूण काम किती असेल? पहा, एकूण काम किती, तर दोघे मिळून 18 दिवसात करतात. मला सांगा, दोघे मिळून दररोज किती वस्तू बनवतात?
300, बरोबर. दोघे मिळून दररोजच्या 300 वस्तू बनवतात आणि दोघे मिळून किती दिवसामध्ये काम करतात? 18. म्हणजे बेटा या उदाहरणामध्ये आपलं एकूण काम असायला पाहिजे 300 गुणिले 18. आता हेच काम कुणाला करायचं आहे? तर हे काम आता एकट्या ए ला करायचं आहे. मग पहा आता आपला आन्सर काय असेल? हेच काम म्हणजे कोणतं काम? हे 300 गुणिले 18. आणि बेटा आता हेच काम कुणाला करायचं आहे? तर एकट्या ए ला करायचं आहे. मग एकट्या ए रोज किती वस्तू बनवतो? 200. शून्यासोबत शून्य कॅन्सल करा. त्यानंतर 10 त्रिक 30, 10 दोन्ही 20, पुन्हा बे 9 18, 9 त्रिक 27. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर यायला पाहिजे 27 दिवस. कुणाचं काम विचारलं होतं? तर एकटा ए तेच काम किती दिवसात करेल? तर बेटा याचं उत्तर आहे 27 दिवस. पर्याय नंबर 3 आपलं उत्तर असेल 27. तर मित्र हो, आमचा हा आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.